मंडळी, झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवता येत नाही. त्याचं कारण म्हणजे सोंग घेणाऱ्या माणसाला माहीत असतं की मी काहीतरी चूक केलेली आहे आणि त्यामधून स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि चूक निभावून घेण्यासाठी झोपेचं सोंग करणे हे त्याला सोपं वाटतं. अशाच सोंग घेणाऱ्या माणसासारखी काहीशी परिस्थिती ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळाच्या सचिवाची व सध्याच्या कामगार मंत्र्याची झालेली आहे. मी असं म्हणण्याचं कारण काय आहे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार माझ्या सर्व कामगार मित्रांनो, मी निलेश पुंड, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. मंडळी, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सध्या नवीन kamgar nondani ही BOCW पोर्टलवरती करता येत नाही. नोंदणी करण्यासाठी कामगारांना आता जिल्ह्याच्या तालुका सेतू केंद्रावरती जावं लागत आहे. तिथे सध्या काय प्रकार घडत आहेत, काय अडचणी येत आहेत, नोंदणी कशा प्रकारे होत आहे हे तुम्हा सर्वांना नवीन सांगण्याची गरज वाटत नाही, कारण याबद्दल सर्व कामगार बांधवांच्या मनामध्ये प्रचंड चीड, राग आणि संतापाची भावना आहे. याला जबाबदार म्हणजे BOCW मंडळ आणि त्याचे अधिकारी आहेत. कारण की संविधानामध्ये प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा अधिकार आहे. मंडळी, कामगार कायद्याच्या BOCW Act 1996 नुसार त्याच्या नोंदणीचा अधिकारसुद्धा प्रथम स्वतः कामगारांना दिला आहे. असे असले तरी मंडळाच्या सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी ते कोण आहेत मी त्यांचं नाव येथे सांगू शकत नाही, कारण की संविधानिक पदावरती बसलेल्या व्यक्तीला नाव घेऊन वाईट बोलता येत नाही, म्हणून मी त्यांचं नाव घेणं टाळत आहे. तर माननीय सचिव साहेबांनी कामगारांची नोंदणी करण्याचे सर्व अधिकार मोठमोठ्या नोंदणी करणाऱ्या बाहेरील ठेकेदाराला म्हणजेच एजन्सीला देऊन BOCW बोर्डाचा निधी लवकरात लवकर कसा संपवता येईल यामधून दिसत आहे. मंडळी, महाराष्ट्रामध्ये मुंबई सोडून 358 तालुके आहेत. तर यापैकी आपण असं समजूया WFC केंद्र चालवण्यासाठी BOCW मंडळ अंदाजे 2 ते 3 लाख रुपये खर्च करते. येथे मी रक्कम अंदाजे सांगत आहे, ते रक्कम यापेक्षाही जास्त असू शकते. तर आपण 2 लाख गुणिले 358 तालुके असे जरी गणित केले तर महिन्याला 358 तालुक्याला BOCW मंडळ 7 करोड 16 लाख रुपये देत आहे आणि वर्षाला 85 करोड 92 लाख रुपये देणार आहे. तर मंडळी, तुम्हीच विचार करा की जो निधी कामगाराच्या कल्याणासाठी सेस फंड मार्फत सरकारकडे जमा होतो त्या निधीचा कशा प्रकारे मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरण्यासाठी उपयोग केला जात आहे. मंडळी, एकीकडे शासन आपल्या दारी, डिजिटल इंडिया अशा योजना चालू करून सामान्य नागरिकांना घर बसल्या प्रत्येक योजनेचा ऑनलाईन फायदा मिळवून दिला जात आहे. मग असं असताना कामगार नोंदणीसाठी बिचाऱ्या गरीब, प्रामाणिक आणि कष्टकरी कामगाराला WFC सेंटरवरती का जावं लागत आहे, हा माझा प्रश्न आहे. जे मंडळ कामगाराच्या कल्याणकारी जीवनासाठी बनवलेलं आहे तेच मंडळ अशा प्रकारे वागणूक करून कामगारांचे कल्याण तर सोडाच, कामगारांना अजून कसा त्रास देता येईल याचा विचार करत आहे, असं मला प्रामाणिकपणे वाटतंय. असं नाही की वरिष्ठ अधिकाऱ्यांना या परिस्थितीबद्दल माहिती नाही, त्यांना सर्व गोष्टी माहीत आहेत, पण त्यांनी झोपेचे सोंग घेतलेले असून त्यांना कामगारांचे कल्याण करायचं नसून त्यांना ठेकेदाराचं कल्याण करायचं आहे आणि मंडळाचे पैसे वाटून खायचं आहे, हा माझा गंभीर आरोप आहे. मंडळी, विधानसभा निवडणूक होऊन 3 महिने होत आहेत. कामगार मंत्री शपथ घेऊन जवळपास 1 महिना होत आहे. विविध कामगार संघटना, सामाजिक संस्था कामगारांच्या होणाऱ्या अशा परिस्थितीबद्दल मंत्र्यांना भेटत आहेत, तरीसुद्धा हे कामगार मंत्री त्याच्यावरती काही बोलायला तयार नाहीत. त्यांनाही ही परिस्थिती माहीत असताना सुद्धा त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया किंवा घोषणा कामगारांना न्याय देण्यासाठी अजून झालेली नाही. मंडळी, 6 नोव्हेंबर 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे आणि त्या निकालामध्ये महाराष्ट्र सरकारला मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्टपणे आदेश दिलेला आहे की आचारसंहितापूर्वी ज्याप्रमाणे कामगारांची नोंदणी आणि इतर काम चालू होते ते सर्व काम एका दिवसामध्ये सुरू करायला पाहिजे. परंतु मंडळाच्या सचिवांनी असं न करता मुंबई हायकोर्टाच्या आदेशाचा अपमान केलेला आहे आणि आदेशाचा अवमान हा एखाद्या सरकारी अधिकाऱ्याने करणे हा गंभीर गुन्हा आहे. इथे आयुक्त साहेबांनी आदेशाला धरून दुसराच फतवा काढलेला आहे की आम्ही आदेशाचे पालन करतोय, कामगाराची नोंदणी करण्यासाठी त्यांना तालुक्याच्या केंद्रावरती जाऊन थंब देऊन कामगाराची अर्जाची नोंदणी करायची आहे. पण हायकोर्टाच्या निर्णयामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की नोंदणी करण्यासाठी कामगाराला तालुक्याच्या केंद्रावरती जाणं गरजेचं आहे. मंडळी, आचारसंहितापूर्वी ऑनलाईन नोंदणी करणे हा कायदा होता, परंतु आता हा कायदा कामगार मंडळाच्या आयुक्ताने काढून घेतलेला आहे. मंडळी, महाराष्ट्रभर कामगार सेतू केंद्रावरती नोंदणी करण्यासाठी हजारो कामगार गोळा होत आहेत, परंतु तिथले कर्मचारी हे दिवसाला फक्त 50 कामगारांचे अर्ज करत आहेत आणि उर्वरित बाकीच्या कामगारांची नोंदणी करण्यासाठी 8 दिवस सेंटरवरती हेलपाटे मारावे लागत आहेत. हे चित्र सध्या संपूर्ण महाराष्ट्रावर आहे. म्हणून मंडळी, हे जर थांबवायचं असेल आणि पूर्वीप्रमाणे ऑनलाईन नोंदणी सुरू करायची असेल तर माझी सर्व कामगारांना विनंती आहे की तुम्ही स्वतः जिल्ह्याच्या कामगार कार्यालयात जाऊन तिथल्या अधिकाऱ्यांना नोंदणीसाठी किंवा इतर कामासाठी येणाऱ्या अडचणीबद्दल निवेदन करा. निवेदन कसे करायचे आहे याबद्दलचा फॉर्मॅट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती उपलब्ध केलेला आहे. त्याप्रमाणे प्रत्येक गरजू कामगारांनी असे निवेदन कामगार विभागाच्या कार्यालयामध्ये जाऊन द्यायचं आहे आणि त्याची रिसिव्ह कॉपी घ्यायची आहे. निश्चितच आपल्याला आपल्या सर्व कामगारांना न्याय मिळेल. माझ्या कामगार मित्रांनो, लक्षात राहू द्या की निवेदन देताना स्वतःच्या नावाने निवेदन द्यायचं आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक कामगार कार्यालयामध्ये निवेदनामार्फत कामगाराची एकजुटता दिसेल असं मला मनापासून वाटतंय. मंडळी, हक्क जर मागून मिळत नसतील तर तो कायद्याद्वारे कसा मिळवायचा हे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून त्याच संविधानाचा आधार घेऊन आपल्याला हा न्याय मिळवायचा आहे. यासाठी सर्व कामगारांची एकजूट महत्त्वाची आहे, तरच सर्व कामगारांना न्याय मिळेल. मंडळी, मी माझे मनोगत आज येथेच थांबवून तुमची रजा घेतो. जर आजच्या या व्हिडिओ संदर्भामध्ये तुमचे काही प्रश्न किंवा प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.